नमस्कार, मी कराळे पाटील, होम मिनिस्टर या चॅनलचा खऱ्या अर्थानं आज आपण या ठिकाणी आलो. खरं तर पंढरपूर या ठिकाणावरची वारी आपण पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या खेड तालुक्यामध्ये ही जी पुरातन मंदिर आहे, खरं तर महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये जी आपली हिंदू संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार खऱ्या अर्थानं आपला हिंदू संस्कृतीचा एक महत्त्वाचा महिना असतो तो म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण आलेलो आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये. बरीचशी भाविक मंडळी या ठिकाणी आपण पाहू शकता की मोठ्या श्रद्धेनं, मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी ही गर्दी आपण पाहत असतो. खरं तर ही गर्दी पाहत असताना खऱ्या अर्थानं या राजगुरुनगर आणि राजगुरुनगर परिसरामधून, तालुक्यामधून अनेक भाविक भक्त या ठिकाणी सातत्याने येत असतात. आपण पाहू शकता बरीचशी मंडळी अगदी आबालवृद्ध असतील किंवा महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, ही सगळी मंडळी मोठ्या भक्तिभावानं सिद्धेश्वर मंदिरामध्ये नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आज आपण या ठिकाणी जवळपास साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत, आरतीची वेळ झालेली आहे. बरेच भाविक भक्त या ठिकाणी आपण रांगेमध्ये उभे आहेत. निश्चित अतिशय शिस्तबद्ध अशी ही जी परंपरा आहे ती परंपरा पुढे नेत असताना सिद्धेश्वर सेवेकरी मंडळ या ठिकाणी सगळं पाहत असते. आपण पाहू शकता रांगेमध्ये सगळी मंडळी अतिशय व्यवस्थितरित्या दर्शनाचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत. बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी आहेत. आपण या भाविक भक्तांमधूनच काही मंडळींकडे जाऊ. माऊली रामकृष्ण हरी, कसे आहात? ठीक आहे. दर्शनासाठी आलात, किती वेळ उभे?
पंधरा वीस मिनिटं.
दहा पंधरा मिनिटं. आता आरतीची वेळ आहे, निश्चित तुम्हाला दर्शन लवकरात लवकर मिळेल. नमस्ते माऊली. नमस्ते माऊली. रामकृष्ण हरी.
नमस्कार कराळे साहेब.
दर्शनासाठी तुम्ही आलात.
हा,
प्रत्येक वर्षी पहिल्या सोमवारी किंवा दर सोमवारी येत असताय.
सोमवारी
काय वाटतंय की कसं आहे वातावरण इथलं, प्रसन्न वाटतंय?
इथं आल्यानंतर, सिद्धेश्वराला आल्यानंतर वातावरण प्रसन्न असल्यामुळे मन प्रसन्न होऊन जातं.
म्हणजे सिद्धेश्वर महाराजांच्या प्रांगणात आल्यानंतर प्रसन्नता वाढते आणि इथे आल्याचा एक समाधान, आनंद वेगळा मिळतो.
पण नो वेगळा वेगळा आनंद मिळतो.
निश्चित आता एक दोन पाच मिनिटांमध्ये तुमचं दर्शन होईल. चला जाऊया आपण पुढे. या ठिकाणी खरं तर ही रांग करत असताना या परिसरामध्ये प्रत्येकाला दर्शन मिळावं यासाठी या सेवेकरी मंडळांनी सगळं काम पाहिलंय. आपण आता सेवेकरी मंडळांच्या बोर्डकडे जाऊया. खरं तर या राजगुरुनगर आणि राजगुरुनगर परिसरामध्ये हे आपण पाहू शकता सिद्धेश्वर सेवेकरी मंडळ सर्व भक्तांकरिता श्रावण मास निमित्त या ठिकाणी दूध वाटप आहे. त्याचबरोबर येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भक्तांसाठी जे दान करायचे असेल त्यांच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचे नंबर दिलेले आहेत. अशी वेगवेगळी सुविधा या ठिकाणी पाहतोय आणि ही जी मंडळी आहे त्यामध्ये नावही आपण वाचू शकतो. ही सगळी मंडळी सातत्यानं तरुणाई या ठिकाणी सेवेत मध्ये मग्न आहे. आपण जाऊया पुढे आता.
या ठिकाणी पाहू शकता, आल्यानंतर आपण सुरुवातीला दर्शन घेत असतो ते म्हणजे शंकर भगवानचं. आल्यानंतर तिथे नतमस्तक होतात आणि पुढे रांगा करतायत. आता पुढे जाऊया आपण मंदिराकडे दुसऱ्या. या ठिकाणी मारुती मंदिर आहे, मारुती मंदिर मारुतरायाचं मंदिर आहे. इथे नतमस्तक होण्यासाठी भाविक भक्त येतात. नंतर पाहू शकता पुन्हा एकदा त्या रांगेमध्ये रूपांतर होत आहे. बरीचशी मंडळी पुढे पुढे सरकतायत आणि आता सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनाची ओढ त्यांना लागली. अगदी काही क्षणांतच त्यांना दर्शन या ठिकाणी मिळणार आहे. खऱ्या अर्थानं हे दर्शन रांग करत असताना अतिशय शिस्तीमध्ये, भक्तिभावानं, मोठ्या श्रद्धेनं ही सगळी मंडळी आलेली आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी सेवेकरी मंडळी देखील सेवेमध्ये मग्न आहेत. ते या ठिकाणी पोलीस दलातील काही सहकारी मंडळी आपली सेवा करतायत. प्रत्येक सोमवारी, श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी हा सगळा सण या ठिकाणी साजरा करत असताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याकरिता ही सगळी मंडळी कार्यरत आहेत. आपण जाऊ शकता आतमध्ये, आता आरतीची तयारी चालू आहे. अगदी ज्यांचा जो टाइम असतो आरतीचा त्या वेळेतच आरती या ठिकाणी होत असते. बरोबर आता बाराच्या वेळेत आरतीचा या ठिकाणी आपण आपण पाहू शकता अनेक भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या रांगेमध्ये आणि श्रद्धेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता सगळी मंडळी. पुरातन मंदिर आहे सिद्धेश्वर महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांच्या काळामध्ये हे प्रस्थापित केलेले मंदिर आहे आणि हे मंदिर खऱ्या अर्थानं आपल्या राजगुरुनगर आणि राजगुरुनगर परिसरामध्ये एक भक्तिभावाचं वातावरण करण्यासाठी महत्वाचा भाग मानला जातो. या ठिकाणी आपण पाहू शकता आतमध्ये मंदिरामध्ये दर्शनासाठी दोन दोन मान्यवर किंवा दोन दोन व्यक्ती भाविक सोडले जातात, कारण आता आरतीची वेळ झालेली आहे. आपण ज्या सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत ते सिद्धेश्वर महाराज पुढे या ठिकाणी आता दिसत आहेत. तर या सिद्धेश्वरांच्या मंदिरामध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी आणि श्रावण महिन्यामध्ये मोठ्या भक्तिभावानं सगळी मंडळी येत असतात. आपण पाहू शकता या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये नतमस्तक होण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण सगळे मंडळी एकत्रित दर्शन घेऊया आणि सर्वांना सर्वांनी घोषणा देऊ, हर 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 हर. श्रावणाच्या या प्रथम सोमवारी मोठ्या भक्तिभावानं सगळे भक्तगण आणि वारकरी सेवेकरी मंडळ या ठिकाणी सातत्यानं सेवा करत असतात. ही सगळी मंडळी सेवेकरी मध्ये मध्ये आहेत. प्रत्येक दिवशी आरतीच्या अगोदर हे मंदिर स्वच्छ केले जातं, इथे सगळा भोग लावला जातो. त्यानंतर ह्या मंदिराची सगळी सेवा करत असताना आपले तरुण पुढे येतात, हा अभिमानाची बाब आहे. मी सगळ्या तरुणांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आपली अशीच अविरतपणे सेवा करत राहो. बघूया आपण या आरतीमध्ये सगळे सहभागी होत असताना कोण दोन दोन मिनिटं कोण बोलेल? मला सांगा, हे किती वर्षापासून तुम्ही सेवा करताय?
जवळजवळ दहा वर्ष झाले असतील.
हा.
सगळी मुलं येतात एकत्र.
हा मग
ग्रुप सगळे आरतीच्या साडे अकराच्या टायमिंगला एकत्र येऊन आरती करायला सुरुवात करतात, साफसफाई करून.
नको साईडला व्हा फक्त आता.
आरती किती वेळा होते?
दर सोमवारी आमच्याकडनं आमच्याकडनं दर सोमवारी एक वेळा आरती होते. भोगाची आरती जेवण करण्यासाठी आपण चालू करत असतो.
प्रसाद म्हणून भोग देतात.
थांबा आणि थांबा. कसं झालंय ना, चला.
प्रत्येक सोमवारी साडे अकरा. संध्याकाळची आरती किती वाजता असते? संध्याकाळची आरती सात वाजता असते.
तर आपण पाहू शकता संध्याकाळी सात वाजता आरती असते. तर बारा वाजता बारा वाजेच्या आत म्हणजे साडे अकरा ते बारा ही भोग आरती असते. ही आरती आपण या ठिकाणी पाहतोय. सर्वांना पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. आपण पुढे जाऊया. थोडीशी गर्दी करून आता बाहेर जाण्याचा प्रयत्न.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.